नमस्कार, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र दर्पण 24 या न्यूज चॅनलमध्ये. निलज येथे बेकायदेशीर वाळू उत्खननाचा गंभीर प्रकार, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, शासनाचा महसूल बुडविल्याचा आरोप. जिंतूर तालुक्यातील मौजे निलज, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी येथे शेती सर्वे नंबर 24 क व 25 क मधून मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर वाळू उत्खनन आणि वाहतूक सुरू असल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला असून संबंधित वाळू माफियांविरुद्ध तात्काळ गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी शेतमालक वारसांनी केली आहे. या प्रकरणी गोदावरी संतोष गवई, भाग्यश्री वीरेंद्र यादव व सागर उर्फ गंगासागर भुजंग हनवते यांनी प्रांताधिकारी सेलू व तहसीलदार जिंतूर यांच्याकडे सविस्तर लेखी निवेदन सादर केले आहे. निवेदनानुसार दिनांक 22 जानेवारी 2026 रोजी शेतीची पाहणी करण्यासाठी गेले असता दुपारी 4 वाजेच्या सुमारास संबंधित शेत जमिनीवर तब्बल 20 ते 22 टिप्पर, ट्रॅक्टर, जेसीबी, एक क्रेन तसेच 200 लिटर क्षमतेचे अंदाजे 20 ते 25 डिझेल ड्रम आढळून आले. याशिवाय शेतालगतच्या पूर्णा नदी पात्रात वाळू उपसा करणारी मशीन व बोटही निदर्शनास आली. या अवैध उत्खननामुळे शेतजमिनीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून शासनाचा कोट्यावधी रुपयांचा महसूल बुडविण्यात आल्याचा आरोप अर्जदारांनी केला आहे. तसेच शेतामधून रस्ते तयार करून वाळूची वाहतूक सुरू असल्याचेही स्पष्ट झाल्याचे निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे. याबाबतचे छायाचित्र पुरावे प्रशासनाकडे सादर करण्यात आले आहेत. निवेदनामध्ये बालाजी एकनाथ सांगळे व रमेश दगडू दरगड, दोन्ही राहणार इटोली, तालुका जिंतूर, यांच्यावर थेट सहभागाचा आरोप करण्यात आला असून त्यांनी शेतातून वाळू उपसा, वाहतूक आणि साठवणुकीसाठी ॲग्रीमेंट करण्याबाबत वारंवार फोन आणि प्रत्यक्ष भेटीद्वारे चर्चा केल्याचे सांगण्यात आले आहे. मात्र शेतमालकांनी स्पष्ट नकार दिला असताना देखील बेकायदेशीर उत्खनन केल्याचा गंभीर आरोप आहे. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित वाळू माफिया, उत्खनन आणि वाहतूक करणाऱ्यांविरुद्ध भारतीय दंड संहिता, महसूल कायदे, खनिज आणि विकास नियमन अधिनियमन तसेच पर्यावरण संरक्षण कायद्यान्वये तात्काळ गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच स्थानिक पातळीवर दुर्लक्ष करणाऱ्या संबंधित पोलीस पाटलांची जबाबदारी निश्चित करून त्यांच्याविरुद्ध देखील प्रशासकीय कारवाई करण्याची मागणी अर्जदारांनी केली आहे. दरम्यान दिनांक 23 जानेवारी 2026 रोजी सदर निवेदन तहसीलदार, महसूल विभाग जिंतूर यांना सादर करण्यात आले असून याची प्रत प्रधान सचिव महसूल, महसूल व वनमंत्री, विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर, जिल्हाधिकारी परभणी व पोलीस अधीक्षक परभणी यांनाही माहितीस्तव आणि उचित कारवाईस्तव देण्यात आली आहे. तात्काळ योग्य कारवाई न झाल्यास शासन स्तरावर व न्यायालयीन मार्गाने न्याय मागण्याचा इशाराही अर्जदारांनी दिला आहे. Bureau report, Maharashtra Darpan 24.